आपण विचार करतो, जीवनात खरे सुख आणि यश मिळवण्यासाठी काय आवश्यक आहे? त्याचे उत्तर एकच, एक महान व्यक्ती म्हणजेच महात्मा गांधीजी. त्यांच्या विचारांनी हजारो माणसांचे जीवन बदलले आहे आणि आजही ते आपल्यासाठी मार्गदर्शक ठरतात. चला तर मग जाणून घेऊयात महात्मा गांधीजी यांचे प्रेरणादायी विचार. सत्य हाच जीवनाचा पाया आहे. जेथे सत्य आहे तेथेच खरा आत्मविश्वास आणि शांती मिळते. अहिंसा ही दुर्बलांची नाही तर बलवानांची शस्त्र आहेत. हिंसा क्षणिक विजय देते, पण अहिंसा शाश्वत बदल घडवते. प्रत्येक दिवस शेवटचा दिवस समजून जगा आणि प्रत्येक दिवस आयुष्यभर शिकण्याची संधी समजा. क्षमाशीलता हा पराक्रम आहे. राग धरून ठेवणे माणसाला कमकुवत करते, क्षमा त्याला महान बनवते. साधेपणा हेच खरे सौंदर्य आहे. अलंकार नाही तर विचारांनी माणूस मोठा होतो. स्वतःमध्ये बदल घडविल्याशिवाय समाज बदलू शकत नाही. बदलाची सुरुवात नेहमी मी पासून होते. भीती ही गुलामीकडे नेते. निडरपणे जगणारा माणूसच खरा स्वतंत्र असतो. लोभ, स्वार्थ आणि खोटेपणा माणसाचे पतन करतात. प्रेम ही सर्वात मोठी शक्ती आहे. शिक्षा नव्हे तर प्रेमाने माणूस जिंकला जातो. कार्य हीच पूजा आहे. नुसत्या प्रार्थनेपेक्षा लोकसेवा ही खरी साधना आहे.
समाधान हेच संपत्तीचे खरे रूप आहे. भौतिक वस्तूंच्या मागे धावून समाधान मिळत नाही. प्रामाणिकपणा आणि सत्यनिष्ठा हा माणसाचा खरा आधार आहे. संयम आणि आत्मसंयमाशिवाय व्यक्तिमत्व पूर्ण होत नाही.
बालमित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
चुका केल्या तरी त्या मान्य करण्याचे धैर्य ठेवा, त्यातूनच प्रगती होते. अहंकार हा नाशाला घेऊन जातो, विनम्रता माणसाला उंचावते. दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणे हीच खरी मानवता आहे. लोकसेवा हीच खरी देशसेवा आहे. धैर्य हेच जीवनातील मोठे शस्त्र आहे. निरंतर शिक्षणाशिवाय खरे जीवन शक्य नाही. खरा धर्म म्हणजे सत्य, अहिंसा आणि प्रेम यांचे आचरण होय.
महात्मा गांधींचे विचार फक्त इतिहासाचा भाग नाहीत, तर आजही जीवनात अंमलात आणण्यासारखे आहेत. सत्य, अहिंसा, प्रेम आणि सेवा यांचा मार्ग स्वीकारा आणि स्वतःत आणि समाजात खरा बदल घडवा. चला, गांधींच्या शिकवणीनुसार जग बदलूया. महात्मा गांधीजींचे हे प्रेरणादायी विचार आवडल्यास लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.